नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने पालक पनीर कसं बनवायचं ते बघतोय. इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं आणि जिरं छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. जिरं छान फुललं की याच्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला कांदा. एक मीडियम साईजचा कांदा इथे बारीक कापून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे, फक्त मऊ करायचा नाही आहे, तर थोडासा ब्राउनिश करायचा आहे, कारण पालक पनीरखाताना आपल्याला कांदामध्ये लागता कामा नये. आता आपण पालकची प्युरी बनवून घेऊया. तर इथे साधारण दीडशे ग्रॅम पालक आहे जो स्वच्छ करून आणि धुवून घेतलेला आहे. आता ही जी पालकची पानं आहेत ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहेत. तुम्ही पालक ब्लांच वगैरे करून तसं देखील करू शकता, पण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवायचं आहे तर ही एक मेथड आहे. याच्यामध्ये घालायच्या दोन मिरच्या, अगदी दोन तुकडे आल्याचे आणि तीन ते चार लसूण पाकळ्या घालायचे आहेत. मिरच्या मी दोन घेतलेल्या आहेत कारण पोपटी मिरच्या आहेत, कमी तिखट आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची स्मूथ पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर इथे मी पालकची ही पेस्ट किंवा प्युरी बनवून घेतलेली आहे, छान हिरवीगार प्युरी आहे. आता आपला कांदा जो आहे तो छान ब्राउनिश झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण घालूया मसाले. तर इथे अर्धा चमचा मिरची पावडर आहे, मसाले फार कमी वापरायचे आहेत आपल्याला. अर्धा चमचा गरम मसाला आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया आणि एखाद मिनिटभर परतायचे आहेत आपल्याला. आता हे मसाले परतून झाले की याच्यामध्ये आपल्याला जी आपण प्युरी बनवून घेतलेली आहे पालकची ती घालायची आहे. थोडं सावकाश करायचं कारण कधी कधी हे उडतं.
मिक्स करून घेऊया. आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी या मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घालून घेणार आहे. तर थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे जेणेकरून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पालक शिजायला तसा फार वेळ लागत नाही, तर आपण एक सात ते आठ मिनटं टोटल हे शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ तुम्हाला आत्ता वाटतंय, पण ते शिजल्यानंतर थोडंसं अजून घट्ट होईल. आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि परत आपल्याला झाकण ठेवून अजून एक तीन ते चार मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. सो टोटल एक सात ते आठ मिनटं ही भाजी म्हणा किंवा ग्रेव्ही म्हणा मी शिजवून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता छान थिक व्हायला लागलेली आहे, पालक छान शिजलेला आहे. आता भाजी शिजली की याच्यामध्ये आपण पनीर घालायचं आहे, कारण पनीर एकदा घातलं की आपल्याला ते ओव्हर कुक करायचं नाहीये. इथे शंभर ग्राम पनीर आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्स करूया आणि पनीर घातल्यानंतर एक तीन ते चार मिनटं किंवा मॅक्स टू मॅक्स पाच मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथे एक भाजी जी आहे ती मी पाच मिनटं शिजवून घेतलेली आहे पनीर घातल्यानंतर आणि छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण याला देऊया मस्तपैकी चुरचुरीत लसणाचा तडका. तर इथे फोडणीसाठी मी एक चमचा तेल गरम करत ठेवलेला आहे. याच्यामध्ये घालायचा ठेचलेला लसूण किंवा कापलेला लसूण. तर आपण ज्या तीन ते चार पाकळ्या ठेवल्या होत्या त्या मी सालं काढून कापून घेतलेल्या आहेत. लसूण छान खमंग परतून घ्यायचा, त्याचा जो क्रंच आहे तो आला पाहिजे. आणि आता लसूण परतून झाला की गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून मग आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर घालणार आहोत आणि हे मिक्स करायचं. गॅस चालू अजिबात ठेवायचा नाहीये. आणि आता हा जो चुरचुरीत लसणाचा जो तडका आहे तो ह्या पालक पनीरवर घालून घ्यायचा आहे. याच्यामुळे एक छान क्रिस्प येते आणि मस्त लागतो तडका. तर तुम्ही इथे बघू शकता आपला मस्तपैकी तडका दिलेला पालक पनीर बनवून तयार आहे. खूप छान लागतो, सो नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत या पद्धतीने पालक पनीर नक्की बनवून बघा आणि खात रहा.